Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
संभाजी शेठ पाटील यांनी खानापूर तालुक्यात दमदार एंट्री केली आहे. लेंगरे येथील आपल्या सहकाऱ्याच्या वाढदिवसासाठी संभाजी शेठ स्वतः उपस्थित राहिलेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत संभाजी शेठ गावागावात पोहोचू लागलेत. त्यानुसार खानापूर मतदारसंघातील गावागावातून संभाजी शेठ पाटील यांना मोठा प्रतिसाद मिळू लागलाय.
त्यांच्या आग्रहाखातीर आज सोहेल पटेल यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. यामुळे आपण तिरंगा राजधानी या ग्रुपतर्फे यांचं हार्दिक अभिनंदन. आणि शेठचं असंच प्रेम असं आमच्यावर राहू द्या. नक्की नक्कीच, हीच विनंती बाकी आहे रे. आभार आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खानापूर मतदारसंघातून इच्छुक असणारे आणि गेल्या 2 वर्षांपासून मतदारसंघात चर्चेत असणाऱ्या संभाजी शेठ पाटील यांनी आता खानापूर तालुक्यात दमदार एंट्री केली आहे. लेंगरे येथील सोहेल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहणाऱ्या संभाजी शेठ पाटील यांचे देखील तिरंगा नवरात्र मंडळाकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले.
गेल्या काही काळापासून सामाजिक कार्याबरोबर लोकांच्या प्रश्नासाठी संभाजी शेठ पाटील यांनी पुढाकार घेऊन आपली छाप सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण केली आहे. अशातच लेंगरेसह आसपासच्या परिसरात नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन संभाजी शेठ पाटील यांनी खानापूर तालुक्यात आपला संपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत संभाजी शेठ पाटील हे आपल्या विरोधकांना मोठे आव्हान देण्याच्या तयारीत असल्याचे पाहायला मिळत आहे. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे 1 ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.